Parbhani Swabhimani Shetkari संघटनेनं आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर गोदावरी नदीपात्रामध्ये उपोषण केलं. पीक विमा, सोयाबीन खरेदीच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. थकलेला पीक विम्यासह हमीभावानं सोयाबीन खरेदीच्या मागणीसाठी Swabhimani Shetkari संघटनेनं हे आंदोलन सुरू केलं. Parbhani तल्या गोदावरी नदीपात्रात आमरण उपोषण सुरू केलं. तर या आंदोलनकर्त्यांबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
Swabhimani Shetkari संघटनेच्या वतीनं गोदावरी नदीपात्रात सकाळपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे.
नाही नाही तिथून तिथून तहसीलदारांना फक्त एकदा बोलायला सांगा आलोच मी.
वेगवेगळ्या ज्या मागण्या आहेत मागच्या अनेक दिवसापासून पूर्ण झाल्या नाही.
नाही नाही मी नाही नाही त्याला त्याला एकदा बोलायला लावा.
शेतकरी यापूर्वी सुद्धा त्यांनी गोदावरी पात्रामध्येच अं, आंदोलन केलं होतं.
आलोच नाही, आधी बोला म्हणा साहेब त्याला. मी एक आज Swabhimani Shetkari संघटनेच्या वतीनं आम्ही गोदापात्रामध्ये सकाळपासून आमरण उपोषण करत आहोत. जिल्ह्यामध्ये पीक विमा शेतकऱ्याला मिळालेला नाही. अजित दादा मंठा आणि परतूरला आले तेव्हा लाडक्या बहिणीला सांगितलं की लाडक्या बहिणीवर काळजी करू नका, मी तीन हजार पाचशे कोटीवर सही करून आलो. दादा तुम्हाला कळकळीची विनंती आहे आमची, आमच्या जिल्ह्यात एक जानेवारी पासून आजपर्यंत अठरा शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या. आमच्या हक्काचा विम्याच्या चेकवर सही करा दादा, आम्हाला आमच्या हक्काचा विमा द्या, आम्हाला आमचं सोयाबीन खरेदी करा दादा. सोयाबीनला काळ कुत्र मोंढ्यामध्ये विचारीनं झालंय. सोयाबीनचा एक एक दाणा तुम्ही खरेदी करतो म्हणून वचन दिलं होतं. निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला मतं मारले आणि आता तुम्ही पाठ फिरवायलात, असं जमणार नाही. आम्ही इथं आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत दादा तिथं नव्याण्णव कोटीवर सही करणार नाही चेकवर, तोपर्यंत आम्ही या गोदा पात्रातून उठणार नाहीत. पोलीस इथं बांधव आलेले आहेत, त्यांनी जर जबरदस्ती केली तर आम्ही स्वतःला इथंच आमची जलसमाधी घेऊ, पण या गोदा पात्रातून आम्ही निघणार नाहीत. एकूण चार मागण्या आहेत. जिल्ह्यातला पीक विमा तात्काळ मिळालेला पाहिजे, शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, मदर डेअरीनं या जिल्ह्यामध्ये दत्तक घेतली पाहिजे केंद्राची या, आणि सोयाबीन खरेदी संपूर्ण दाना दाना शेतकऱ्याचा खरेदी केला पाहिजे. तुम्ही या चार मागण्या घेऊन आम्ही गोदामाईच्या ओटीमध्ये बसलेलो आहेत, पात्रात बसलेलो आहेत, आमरण उपोषणाला बसलो. आम्ही या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत बाहेर येणार.
Gajanand Deshmukh, Zee media, Godaparthi.
Swabhimani Shetkari संघटनेचा.
Zee चोवीस तास.